आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गेल्या 6 दिवसांपासून शहराच्या तापमानात दररोज 6 अंशांची घट सुरू आहे. त्यामुळे थंडीचा कडाका वाढला. मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी शहरात 16.4 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलंय. या मोसमातील नीचांकी 15.4 तापमानाची नोंद सोमवारी झाली होती. यावर्षी झालेल्या अतिरिक्त पाऊस आणि हवामानात झालेल्या बदलामुळे यावर्षीच्या मोसमामध्ये शहराचं तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याचा अंदाज हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केलाय. सकाळी 10 पर्यंत वातावरणात गारवा राहू लागलाय. पुढील 2 दिवस आणखी थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. मंगळवारी व बुधवारी सोलापूर शहर व परिसरात 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान किमान तापमान होतं. 15 नोव्हेंबरपासून दर 4 दिवसांनी तापमानात घसरण होईल. 14 ते 10 अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाण्याचा अंदाज आहे. 15 डिसेंबर ते 15 जानेवारी दरम्यान 7 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंतही पारा येऊ शकेल. यावर्षी 15 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत थंडीचा कडाका मागील वर्षांपेक्षा जास्त राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. थंडीचा जोर वाढत असल्यानं स्वेटर, मफलर यांसह गरम कपड्यांचा वापर वाढू लागलाय. नोव्हेंबरचा पहिला आठवडा संपत आला तरीही थंडी जाणवत नव्हती. शनिवारपासून सोलापूरच्या वातावरणात बदल झाल्यानं आज दिवसभर बाजारात गरम कपड्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी वाढली होती. गरम कपड्यांच्या मागणीत वाढ होऊ लागली आहे. थंडीचं हे वातावरण पुढील काही दिवस असेच कायम राहण्याची शक्यता आहे. वातावरणात अचानक झालेल्या बदलामुळे सर्दी, खोकला यांसारख्या विकारही अनेकांना उद्भवू लागलेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.